नमस्कार मित्रांनो, चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि राजकीय विषयांना स्पर्श करून आपण काही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तर आजचा विषय आहे पंढरपूर तालुक्यातील उमलतं नेतृत्व अभिजीत आबा पाटील. मित्रांनो, व्यक्तिगत जीवनामध्ये एखादी व्यक्ती कर्तृत्वान असेल, एखाद्या व्यक्तीचं नेतृत्व मोठं होत असेल तर त्या व्यक्तीला आपली विचारधारा घेऊन जगण्याचा, आपल्या विचारावर ठाम राहण्याचा आणि त्यानुसार वाटचाल करण्याचा पूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत दिलेला आहे. अभिजीत आबा पाटील यांनी जवळपास 5 ते 6 सहकारी साखर कारखाने अतिशय उत्तम रीतीने चालवून कामगार असतील, वाहतूकदार असतील, ऊसतोड मजूर असतील आणि ऊस उत्पादक शेतकरी असतील, या सर्वांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. खरं तर अभिजीत आबा पाटील यांचा विचार हा पुरोगामी विचार आहे हे सर्वांना माहीत आहे आणि त्यांचं नेतृत्व हे पुरोगामी विचारातून तयार झालेलं आहे हेही सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. खरं तर एक तरुण उद्योजक, एक यशस्वी उद्योजक आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून अभिजीत आबा पाटील यांचा परिचय केवळ पंढरपूर तालुक्यालाच नव्हे तर असंख्य लोकांना आलेला आहे. किंबहुना संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांना ओळखणाऱ्या सर्व लोकांना अभिजीत आबा पाटील यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय आलेला आहे. आणि असं असताना ते आपले पुरोगामी विचार जपत असताना साहजिकच काही वर्ष चळवळीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि आपल्या कौशल्यानं, स्वतःच्या ताकदीनं साखर कारखानदारीत त्यांनी पाऊल ठेवलं आणि ते त्यांनी यशस्वीरित्या साखर कारखानदारीमध्ये काम केलं. काम करत असताना ते अतिशय शांत डोक्यानं गेली काही दिवस या महाराष्ट्रातील, या देशातील राजकारणाचा अभ्यास करत होते आणि त्यांनी विचारपूर्वक एका बाजूला असंख्य मोठे लोक, असंख्य मोठा पक्ष, त्याचप्रमाणे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळी सत्ता असताना आदरणीय पवार साहेबांना सगळे सोडून गेलेले असताना आज अभिजीत आबा पाटील यांनी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं आणि कापसेवाडी या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केला आणि सोलापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी त्या ठिकाणी फोडली. सोलापूर जिल्ह्यामध्ये काही साखर कारखाने, सगळे मी म्हणणार नाही, शेतकऱ्यांची पिळवणूक करत होते. ती पिळवणूक थांबवण्याचं काम अभिजीत आबा पाटलांनी त्या ठिकाणी केलं आणि पवार साहेबांचा विचार घेऊन त्यांनी आपल्या राजकीय जीवनाला, राजकीय वाटचालीला सुरुवात केली आणि अभिजीत आबा पाटील यांच्या पाठीमागं युवकांची, शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, माता भगिनींची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली. साहजिकच त्यांनी गेल्या 2 वर्षापूर्वी या लोकप्रियतेतून पंढरपूरचा राजवाडा असलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडणुकीत जिंकला आणि त्याचे ते चेअरमन झाले. नुसते चेअरमन म्हणून ते थांबले नाहीत. त्यांनी विठ्ठलवर डोक्याचं कर्ज असताना विठ्ठलवर पूर्वीचं जे संचालक मंडळ होतं त्यावर प्रचंड कर्ज झालेलं असताना विठ्ठल सहकारी साखर कारखाना गेली 2 वर्ष अतिशय उत्तमरित्या चालवला आणि गेलेल्या सीझनमध्ये 23-24च्या सीझनमध्ये जवळपास 10 लाख गाळप करून बंद पडलेला कारखाना परत नावारूपाला आणला. मग त्या ठिकाणी पाठीमागच्या काळातील शेतकऱ्यांची राहिलेली देणी असतील, काही बँकांचं व्याज आणि मुद्दल असेल, कामगारांची देणी असतील, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी ऊस उत्पादक असतील त्यांची देणी असतील, ह्या सगळ्याचा ताळमेळ घालत अभिजीत आबांनी प्रथम शेतकऱ्यांना, कामगारांना, ऊसतोड मजुरांना आणि ऊस वाहतूकदारांना प्राधान्य दिलं. इतक्या मोठ्या प्रमाणावर कर्ज असलेला सहकारी साखर कारखाना चालवत असताना निश्चितपणे काही अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या आणि राज्य सहकारी शिखर बँकेचं कर्ज परतफेड करत असताना ते फेडणं थोडंसं कठीण झालं, किंबहुना त्याचे काही हप्ते थकीत राहिले. एकीकडं सभासदांना न्याय द्यायचा आहे, ऊस उत्पादकांना न्याय द्यायचा आहे, कामगारांच्या चुली चालवायच्या आहेत, ऊस तोडणी मजूर असतील, वाहतूकदार असतील, त्या सगळ्यांना त्यांच्या हक्काची रोजीरोटी द्यायची आहे आणि दुसरीकडं बँकांची देणीसुद्धा द्यायची आहे. हे सगळं करण्यासाठी कारखाना अजून 2-3 वर्ष व्यवस्थितरित्या चालणं अत्यंत गरजेचं होतं. आणि खऱ्या अर्थानं विठ्ठल पूर्वपदावर येत असताना अभिजीत आबांनी राजकीय क्षेत्रात प्रवेश केला आणि पवार साहेबांची साथ देण्याचा संकल्प केला. आणि हेच महाराष्ट्रातील कर्मदरिद्री लोकांना बघवलं नाही, पाहवलं नाही. सत्तेच्या तिजोरीच्या चाव्या पक्ष फोडून स्वतःच्या ताब्यात घेतल्यामुळं मिळालेली सत्ता त्यांनी शिखर बँकेच्या माध्यमातून विठ्ठलला सील करण्याचा, विठ्ठलवर जप्ती आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि नाईलाजानं अभिजीत आबा पाटील यांना या लोकांकडं जावं लागलं.
खरं तर अभिजीत आबा पाटील हे मागच्या 10 दिवसापर्यंत, मागच्या 4 दिवसापर्यंत आदरणीय पवार साहेबांचा, प्रणितीताई शिंदे, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा प्रचार करत होते. पंढरपूर तालुक्यातील काही गावं सोलापूरला जोडलेली आहेत, काही गावं माढा मतदारसंघाला जोडलेली आहेत. त्या दोन्ही ठिकाणी ते धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार करत होते आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळत होता आणि हेच काही लोकांना बघवलं नाही. त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, जमीन सरकली आणि त्यांना पराभवाची भीती सातत्यानं जाणवत होती. पराभव 100% त्यांचा होणारच आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना शिखर बँकेच्या माध्यमातून सील केला, जप्त करण्याचा प्रयत्न केला आणि नाईलाजानं अभिजीत आबांना त्या ठिकाणी प्रवेश करावा लागला, शेतकरी मेळावा घ्यावा लागला. म्हणजे थोडक्यात या लोकांनी सत्तेचा गैरवापर करून त्यांना ब्लॅकमेल करून स्वतःकडे ओढून घेण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं समजतं आणि जनता अशा गैरकृत्यांना कदापिही माफ करणार नाही. अभिजीत आबा जरी शरीरानं त्या लोकांच्या स्टेजवर गेलेले असले तरी अभिजीत आबा हे मनानं आदरणीय पवार साहेबांबरोबर त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मत ना मत हे निश्चितपणे तुम्हाला खात्रीनं सांगतो, धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि प्रणितीताई शिंदे या दोघांना मिळणार आहे आणि हे 4 जूनला समजणार आहे. तोपर्यंत यांनी कितीही दबाव आणू द्या, यांनी कितीही मोठा पक्ष प्रवेश करून घेऊ द्या किंवा पाठिंबा त्यांच्याकडून घेऊ द्या किंवा मोठमोठी भाषणं त्यांच्यासमोर करून अभिजीत आबांचं कौतुक करू द्या, परंतु सामान्य जनता दूधखुळी नाही. सामान्य जनतेला सगळं समजतं आणि सामान्य जनता अशा दबावाला कदापिही बळी पडत नाही. यांनी साम दाम दंड भेद ह्या नीतीचा वापर केला आणि हे अशा पद्धतीचं राजकारण केलं, हे सामान्य जनतेला कदापि सहन होणार नाही. आणि मित्रांनो, असं कोण करतो?
तुम्ही विकासाचे दावे करता. गेली 5 वर्ष, गेली 10 वर्ष आम्ही खूप मोठा विकास केला आहे, मोदींची गॅरंटी आहे आणि त्या विकासाच्या माध्यमातून जनता आमच्या पाठीशी आहे. अरे इतका जर तुम्ही विकास केलेला आहे, इतकी जर तुम्ही कामं केलेली आहेत, इतकी जर जनता तुमच्यावर खुश आहे, लोकांवर दबाव आणायची काय गरज आहे? लोकांना फोडायची काय गरज आहे? लोक तुम्हाला आपोआपच तुमच्या पाठीशी उभे राहतील ना. कशाला नेते तुम्ही फोडताय? कशाला लोकांची तुम्ही दिशाभूल करताय? तुमच्या हातून गेल्या 10 वर्षामध्ये जे पाप झालेलं आहे, जी शेतकऱ्यांची तुम्ही पिळवणूक केलेली आहे, खतं असतील, बियाणं असेल, कीटकनाशक असतील, या सर्वांवर तुम्ही GST लावलेला आहे. शेतमालाची निर्यात होत असताना निर्यात बंदी केलेली आहे. शेतमालाचे बाजारभाव पाडण्याचं तुम्ही पाप केलेलं आहे आणि हे पाप तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला सातत्यानं दिसतं आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी मोठमोठे नेते, उमदे नेते, ज्यांच्या पाठीशी जनता आहे, असे नेते फोडून बुडण्यापासून वाचण्याचा तुमचा हा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी दिसून येतो. आणि म्हणून ग्रामीण भागात म्हणतात लोक, ज्यांना अपत्य होत नाहीत त्यांना दुसऱ्याची मुलं दत्तक घेऊन स्वतःचं नाव लावावं लागतं. म्हणजे थोडक्यात काय, तुमच्यात धमक नसते हो, तुम्हाला परमेश्वरानं वांज ठेवलेलं असतं, म्हणून तुम्हाला दुसऱ्याची मुलं दत्तक घ्यावी लागतात आणि स्वतःचं नाव लावावं लागतं आणि म्हणावं लागतं हा आमचा मुलगा, हे आमचं अपत्य. अरे तुमच्यात जर धमक असती, तुम्ही जर लोकांची कामं केली असती तर परमेश्वराने तुम्हाला अपत्य जन्माला घातली असती, तुमच्या नशिबानं तुम्हाला अपत्य झाले असती. परंतु परमेश्वरानं ती झोळी तुमची भरलीच नाही, तुमचा पाळणाच हलवला नाही. तुमचा पाळणा हलत नसल्यामुळं तुम्हाला दुसऱ्याची मुलं दत्तक घ्यावी लागतात आणि मग त्या मुलाला स्वतःचं नाव लावावं लागतं आणि अशा पद्धतीचा तुमचा कारभार जनता उघड्या डोळ्यानं पाहते आहे. तुम्हीच म्हणत होता राष्ट्रवादी काँग्रेसची युती कदापि शक्य नाही, एक वेळ आम्ही अविवाहित राहू, परंतु त्या ठिकाणी आम्ही युती करणार नाही. आणि तुम्ही त्यांच्याबरोबर युती केली. दुसरी गोष्ट, तुम्ही असंही म्हणत होता की आम्ही सत्तेसाठी कोणती तडजोड करणार नाही, पण सत्तेसाठी तुम्ही हजारो तडजोडी केल्या. विरोधात असताना सिंचन घोटाळ्याचे आरोप केले, आदर्श घोटाळ्याचे आरोप केले, वेगवेगळे आरोप करून त्याच लोकांना तुम्ही पवित्र केलं आणि हीच तुमची गॅरंटी आणि हीच तुमची पद्धत सबंध राज्य आणि जनता पाहते आहे. या निवडणुकीत जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि राहिला विषय माढा लोकसभा मतदारसंघाचा, तर अभिजीत आबा पाटील असे असंख्य नेते तुम्ही फोडू शकता. तुमच्याकडं आज सत्ता आहे, तुमच्याकडं पैसा आहे, तुमच्याकडं सगळी यंत्रणा आहे. त्या यंत्रणांचा वापर करून तुम्ही नेते फोडू शकता. कदाचित नेत्यांना नाईलाजानं तुमच्याकडे यावं लागेल, पण जरी नेते फोडले तरी जनता फुटत नाही याचा प्रत्यय तुम्हाला 4 जूनला आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो तुमचा कर्मदरिद्रीपणा आहे, ही जी तुमची वागण्याची पद्धत आहे, याचं उत्तर जनता तुम्हाला मतपेटीतून देईल. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.